नमस्कार मित्रांनो, मनापासून स्वागत आहे तुमचं आपल्या Explore Cities and tourism या चॅनलवर. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ पाहून तुम्ही फक्त एक कथा ऐकणार नाही, तर धैर्य म्हणजे काय, कर्तव्य म्हणजे काय आणि एक भारतीय सैनिक म्हणजे नेमकं काय हे प्रत्यक्ष अनुभवणार आहात. आज आपण ज्या घटनेबद्दल बोलणार आहोत ती कुठल्याही चित्रपटाच्या पटकथेपेक्षा अनेक पटींनी भयानक आणि त्याहूनही अनेक पटींनी प्रेरणादायी आहे. मित्रांनो, कल्पना करा, रात्र आहे, सभोवताल अंधार आहे, घनदाट जंगल आहे आणि एक धावती रेल्वे आहे. या रेल्वेमध्ये सामान्य निरपराध प्रवासी आहेत आणि अचानक त्या ट्रेनमध्ये घुसतात 40 निर्दयी नकाबपोश दरोडेखोर. आजची ही गोष्ट आहे एका अशा सैनिकाची जो त्या क्षणी सुट्टीवर होता, गणवेशात नव्हता, हातात शस्त्र नव्हतं, तरी तो उभा राहिला, कारण त्याचं अंतःकरण अजूनही सैनिकाचंच होतं. ही गोष्ट आहे वीर गोरखा जवान विष्णू श्रेष्ठ यांची. ही तारीख इतरांसाठी साधी असेल, पण त्या ट्रेनमधील प्रवाशांसाठी आणि संपूर्ण देशासाठी ती एक काळी रात्र ठरली. मौर्य एक्सप्रेस पश्चिम बंगालमधून उत्तर भारताकडे जात होती. ही ट्रेन नेहमीसारखीच होती. कुटुंब, वृद्ध लोक, महिला, विद्यार्थी, कोणी नोकरीसाठी, कोणी घरी परतण्यासाठी प्रवास करत होते. डब्यात काही जण झोपले होते, काही जण गप्पा मारत होते, तर काही लोक आपल्या आयुष्यातील साध्या सोप्या स्वप्नांमध्ये हरवले होते. याच ट्रेनमध्ये एक साधा दिसणारा शांत स्वभावाचा प्रवासी होता, विष्णू श्रेष्ठ. कोणालाच माहिती नव्हतं की हा माणूस भारतीय सेनेतील गोरखा रेजिमेंटचा एक प्रशिक्षित अनुभवी जवान आहे. अचानक ट्रेनचा वेग कमी झाला आणि पुढच्याच क्षणी डब्याचे दरवाजे उघडले गेले. 40 नकाबपोश दरोडेखोर एका मागोमाग एक डब्यात घुसले. हातात चाकू, कोयते, तलवारी, काहींच्या हातात देशी बनावटीची पिस्तुलं. त्यांच्या आवाजात माणुसकी नव्हती, फक्त धमक्या होत्या. कोणी आवाज काढायचा नाही, सगळं सामान बाहेर काढा, जो विरोध करेल तो जिवंत राहणार नाही. डब्यात एकच गोंधळ उडाला. लहान मुलं रडू लागली, महिलांनी ओरडायला सुरुवात केली, वृद्ध लोक हात जोडून विनवण्या करू लागले. तो डबा एका क्षणात नरकामध्ये बदलला. या सगळ्या गोंधळामध्ये त्या दरोडेखोराची नजर पडली एका 18 वर्षाच्या तरुण मुलीवर. ती आपल्या आईवडिलांसोबत बसलेली होती. अचानक दोन दरोडेखोरांनी तिला हाताने पकडलं आणि ओढत घेऊन नेऊ लागले. आई वडिलांनी पायावर पडून विनवण्या केल्या, माझ्या मुलीला सोडा, आमचं सगळं घ्या, पण तिला सोडा. पण त्या नराधमांच्या चेहऱ्यावर एकही भाव नव्हता. ती मुलगी भीतीने थरथरत होती. तिच्या डोळ्यामध्ये मदतीची याचना होती. आणि हाच तो क्षण होता जिथे विष्णू श्रेष्ठ शांत राहू शकले नाहीत. त्या क्षणी विष्णू श्रेष्ठ उभे राहिले. त्यांच्या चेहऱ्यावर राग नव्हता, तो होता कर्तव्य बुद्धीचा तेज. क्षणाचाही विलंब न करता त्यांनी आपली खुकरी बाहेर काढली. गोरखा सैनिकासाठी खुकरी फक्त शस्त्र नसते, तर ती त्यांची एक ओळख असते. आणि मग एकटाच माणूस 40 दरोडेखोरांवर तुटून पडला.
अंधार, डब्याची अरुंद जागा, चारही बाजूंनी हल्ले. पण विष्णुश्रेष्ठ एकामागून एक दरोडेखोर पाडत होते. त्या झटपटीत त्या 3 दरोडेखोर ठार आणि 8 गंभीर जखमी. त्यांचा अवतार पाहून उरलेले दरोडेखोर घाबरले. भीतीने ग्रासलेले दरोडेखोर प्राण वाचवण्यासाठी चालत्या ट्रेनमधून उड्या मारून पळाले. डब्यात अचानक शांतता पसरली. लोकांना विश्वासच बसत नव्हता की ते जिवंत आहेत. विष्णुश्रेष्ठ स्वतः रक्तबंबाळ होते, तरीही ते प्रत्येक प्रवाशाकडे गेले. कोणी जखमी आहे का? ती मुलगी सुरक्षित आहे ना? नंतर जेव्हा लोकांनी त्यांना विचारलं, तुम्ही एवढा मोठा धोका कसा घेतला, तेव्हा ते फक्त शांतपणे एकच वाक्य म्हणाले, शत्रूंशी लढणं हे माझं कर्तव्य होतं आणि त्या मुलीचं रक्षण करणं हा माझा धर्म होता. मित्रांनो, ही कथा फक्त एका घटनेची नाही, ही कथा आहे भारतीय सैनिकाच्या संस्कारांची. तो कधीच कर्तव्यातून निवृत्त होत नाही. जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि प्रत्येक भारतीयापर्यंत पोहोचवा. अशाच खऱ्या शौर्यकथा, देशभिमान जागवणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Explore Cities and tourism या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.